गणेशोत्सवात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून गेल्या 5 वर्षात मोका अंतर्गत कारवाई झालेल्या गुन्हेगारांना हद्दपार करण्यात येईल. त्याचबरोबर रेकॉर्डवरील गुंड प्रवृत्तीच्या लोकांनाही कारवाईला सामोरं जावं लागेल, असा इशारा पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी इचलकरंजी इथं पत्रकारांशी बोलताना दिला. नागरिकांनीही कोणत्याही गुंडगिरीला न घाबरता थेट पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या बदलीनंतर रिक्त झालेल्या जागी विक्रांत गायकवाड हे नुकतेच रुजू झालेत. त्यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला. सण समारंभ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दल सज्ज झाल्याचं सांगत गायकवाड यांनी इचलकरंजी शहरात मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत यापुढं अनेक मोठ्या कारवाया करणार असल्याचं स्पष्ट केलं. मोका अंतर्गत कारवाई झालेल्या सर्वांना हद्दपार केलं जाईल. नशिले पदार्थ विक्री करणारे किंवा सेवन करणाऱ्यांपर्यंत न थांबता त्याची पाळंमुळं शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. शहरातील औद्योगिक शांतता कायम ठेवताना महिलांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत विविध शाळा, महाविद्यालयातून प्रबोधनात्मक चर्चासत्र घेणार आहे. शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखत अवैध धंद्यांचा बिमोड आणि गुन्हेगारांवर वचक बसवण्यासाठी कडक कारवाई केली जाणार असून नागरिकांनी कोणत्याही गुंड प्रवृत्तीला न घाबरता थेट पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहनही त्यांनी केलं.